ईटकळ पत्रकार दिनदर्शिका प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सरत्या वर्षाला निरोप देत आणि नवीन वर्षाचे जल्लोषात स्वागत करत ईटकळ पत्रकार दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या तिसरे वर्षाचा उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. ईटकळ पत्रकार दिनदर्शिका कॅलेंडर हे पत्रकार हैदर शेख यांच्या वतीने तयार करण्यात आलेल्या 2025च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन इटकळ येथे दिनांक 12 जानेवारी रोजी वार रविवार सायंकाळी 6 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत थाटामाटात पार पडले. ही दिनदर्शिका सर्वसामान्य नागरिकांसाठी उपयुक्त ठरेल अशा प्रकारे तयार करण्यात आली आहे. यामध्ये महत्त्वाचे वेळापत्रक, अनेक मान्यवरांचे नंबर, अनेक दुकानदारांचे जाहिरात यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यासाठी विविध मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली. यामध्ये तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष विनोद पिंटू गंगणे, माजी विरोधी पक्षनेते तथा जिल्हा परिषद सदस्य राज अहमद पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र काका धुरगुडे, माजी जिल्हा परिषद सदस्य अझर मुजावर, माजी सरपंच अरविंद पाटील, महाराष्ट्र राज्य युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रतीक बापाराज रोचकरी, महाराष्ट्र राज्य शिक्षक पुरस्कार प्राप्त जितेंद्र कानडे, जिल्हा सचिव राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अब्दुलभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते अमीरभाई शेख, माजी बाजार समिती उपसभापती शिवशरण काळे, ग्रामपंचायत सदस्य श्रीकृष्ण मुळे, रफिक मुजावर मेजर व मराठी संपादक राहुल कोळी, NTV जिल्हा प्रतिनिधी पत्रकार आयुब शेख, शिवशरण काळे, माजी उपसभापती बाजार समिती पत्रकार अविनाश उन्हाळे, दाऊद मुल्ला, संपादक विश्व 24 न्यूज, रुपेश डोलारे, AR news, पत्रकार रफिक तांबोळी यांचा समावेश होता. इटकळ परिसरातील व्यापारी वर्ग, मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मनोगतात हैदर शेख व दिनदर्शिकेचे कौतुक केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम पार पाडण्यासाठी नासिर सय्यद, रतन पठाण, अहमद मकानदार, सय्यद मुल्ला, एजाज शेख, सूत्रसंचालन जितेंद्र कानडे सर, तर प्रास्ताविक आभार हैदर शेख यांनी मानले.
त्यावेळेस आम्ही ते बघायचं, आम्हाला फक्त आनंद व्हायचा, याला आपल्या बातम्या पडल्या, आपल्या लोक, आपल्या पत्रकारांनी आपल्या बातम्या लिहिल्या. परंतु तो काळ 30 वर्षापूर्वीचा काळ आहे. जसं जसं दिवस वाढत गेली तसं तसे सर्व समीकरण बदलले. आता हा काळ पत्रकारितेचा आहे, सोशल मीडियाचा आहे, टीव्हीवरचा आहे, फेसबुक, व्हॉट्सअपचा आहे. कुठली घटना या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जरी कुठली किरकोळ जरी घटना घडली तर आपल्या खेडेगावातल्या राहणाऱ्या प्रत्येक गल्लीबोळातल्या सर्व बांधवांना एका मिनिटात कळू शकतं. आजची परिस्थिती आहे. परंतु खऱ्या अर्थाने पत्रकाराचं काम काय असतं, की ज्या ठिकाणी अन्याय होतो त्याला वाचा फोडण्यासाठी कोणी समोर येत नाही, त्यावेळेस कुठले लीडर असतील, कुठला सामाजिक कार्यकर्ता असेल, त्या व्यक्तीला अन्याय झालेल्या ज्या व्यक्तीला ज्या पाठीमागे जात नाही, त्यावेळेस पत्रकारांनी त्या अन्यायाच्या विरोधामध्ये खऱ्या पद्धतीनं वाचा फोडण्याचं काम पत्रकारांचं आहे. आणि सर्वात प्रथम हैदर, तुला यासाठी शुभेच्छा देतो. मला माहित आहे, अरविंद पाटलांनी सांगितलंय, अझरनी सांगितलंय की एकदम प्रतिकूल परिस्थिती, अत्यंत गरिबीची परिस्थिती असताना मला माहित आहे काय परिस्थिती होती, आज काय आहे. अशा वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा पत्रकारितेचं काम या भागातून त्यांनी सुरुवात केलं. या ठिकाणी अनेक पत्रकार या गावामध्ये आहेत, या भागामध्ये आहेत, परंतु अशा म्हणजे वाईट प्रसंगामध्ये सुद्धा मला वाटतं हे तिसरं का चौथं वर्ष आहे की तिने दिनदर्शिका तयार करतो, पत्रकारितेचा कार्यक्रम घेतो, सर्व महत्वाच्या व्यक्तींना या ठिकाणी बोलवतो, अधिकाऱ्यांना बोलवतो, सर्व पत्रकार मित्रांना बोलवतो, सर्व जनतेला या ठिकाणी बोलवतो आणि पत्रकारिता हे काय असते हे सर्वांना त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं त्यांना दाखवून दिले. त्याबद्दल प्रथम मी त्याचं अभिनंदन करतो. आणि जास्त काय बोलण्याची काय कोणाला गरज नाही, परंतु खरी परिस्थिती काय असते की आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज काळ काय, ज्याच्याकडे आर्थिक परिस्थिती आहे त्याच्याकडे राजकारण आहे, ज्याच्याकडे आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याची पत्रकारिता आहे. मी एकच पत्रकारिता आणि राजकारण असं समजत नाही. शेतीचा विषय असो, उद्योगाचा विषय असो, अनेक कुठल्याही गोष्टीचा विषय आर्थिकच महत्वाचा विषय असतो. त्यासाठी आपला ग्रामीण भाग आहे, आपल्या ग्रामीण भागामध्ये कुठल्या मूलभूत अडचणी निर्माण झालेल्या आहेत, तर कुठं पिण्याला पाणी नाही, रस्ते नाहीत, एवढी वाईट अवस्था ग्रामीण भागातली आहे. आपल्याला आर्थिक सक्षम करण्यासाठी शेती महत्वाची आहे. शेतकऱ्यांसाठी काय योजना सरकारच्या आहेत?
आलेला मुलगा आहे. हैदर शेख हा लहानपणापासून माझा मित्र आहे आणि माझा क्लासमेट सुद्धा आहे. आम्ही लहानपणापासून बघितलोय की हैदर हा खूप धडपड करणारा आणि नाही, मी मोठं वाटतो ना, तब्येत जास्त आहे माझी जरा. हैदर शेख हा आमच्या ईटकळ भागामध्ये भैया बेधडक आणि आक्रमक पत्रकार म्हणून ओळखला जातो. हैदर शेखची ओळख हे बेधडक पत्रकार म्हणून आमच्या भागामध्ये आहे. तसेच आज उपस्थित सर्व स्टेज बघितल्यानंतर बेधडक सगळे मान्यवरांच्या हस्ते हा उद्घाटन दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पार पडला. आम्हाला सगळ्यांना बोलवून या ठिकाणी आमच्या हस्ते दिनदर्शिका प्रकाशन सोहळाचं उद्घाटन केला. हैदर शेख, मी तुमचा आभारी आहे आणि आज तिसरा वर्ष आहे याच्या.